आज बाळूमामांच्या आशीर्वाद घेण्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे जमलेला आहे. बाळूमामांचा आशीर्वाद उद्या नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याचा दिवस आहे, त्यामुळे मला विचाराल तर आज एक खूप चांगला असा दिवस आहे की पळशीमध्ये आशीर्वाद घेण्याची आपल्याला सगळ्यांना संधी मिळाली. बाळूमामांचा आशीर्वाद आणि नवीन वर्षाची सुरुवात ही खूप महत्वाची आपल्या सगळ्यांसाठी गोष्ट आहे. आणि आज गणपतांना आणि मामा तुमच्या दोघांमुळे आज या कार्यक्रमाला आम्हाला येण्याचा संधी मिळाली. आज कोकरेताई आवर्जून या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित राहिल्या आहेत. तुमचं मी मनापासून इथे स्वागत करते. आपल्या समाजामध्ये बाळूमामाचे खूप वेगळं महत्व आहे. त्यांनी केलेले आपल्यावरचे संस्कार आणि मीही कोल्हापूरला जाऊन बाळूमामांचं दर्शन घेऊन आलेली आहे. मी जेजुरीलाही एका विश्वासाच्या नात्याने, प्रेमाच्या नात्याने जाते आणि सदानंदाचा येळकोट येळकोट असं करत पुरं माझं वर्ष त्यांचा आशीर्वाद घेऊन पुढे जाते. आपल्याही समाजामध्ये भक्ती ही फार मोठी असते आणि टेलिव्हिजन सिरियलमध्येही बाळूमामांचं काम पुढच्या पिढीला नवीन पद्धतीने सांगण्याचंही काम आज होत आहे. त्याच्यामुळे आपल्या पुढच्या पिढीवर आपले चांगले संस्कार होत आहेत. ही माझ्यासाठी एक खूप कौतुकाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आपल्याला आठवत असेल की आपल्या समाजाची आरक्षणाचीही मोठी मागणी आहे. पार्लमेंटमध्ये मी स्वतः, आपण कुठल्याही संसदपटूला विचारू शकता की धनगर समाजाला आरक्षण मिळावं याच्यासाठी सगळ्यात जास्ती महाराष्ट्राच्या वतीने कोणी लढलं असेल तर तुमची ही लेक सुप्रिया लढलेली आहे. आणि त्याच्यामुळे आज समाजामध्ये आदरणीय पवार साहेबांनी जेव्हा आपला एनटीचा निर्णय घेतला तो पहिला टप्पा होता. आणि आज समाजामध्ये मला खूप अभिमान वाटतो की कुठेही गेलं की आपल्या समाजातले डॉक्टर, इंजिनियर, अतिशय उच्च शिक्षित युवक आणि युवती मला भेटतात आणि नेहमी विचारलं की मला मग गाव सांगतात, शिक्षण सांगतात आणि खूप अभिमान वाटतो त्या मुलांचा. आपल्याच पळशीमध्ये मला असं वाटतं एक चार्टर्ड अकाउंटंट मुलगा आहे, बरोबर? बरोबर आहे ना? बरोबर आहे. मी मागच्या वेळेस जेव्हा इथे आले होते पळशीला तेव्हा त्याच्या आई वडिलांना लिहिता वाचता येत नाही, पण आपला लेक, बरोबर ना, लाला, हा लालासाहेब धायगुडे, त्यांचा मुलगा चार्टर्ड अकाउंटंट झालाय. जोरदार टाळ्या वाजवा. आपला हा लेक, तुम्हाला माहितीये का, चार्टर्ड अकाउंटंटची परीक्षा देणे अशक्य असतं, म्हणजे खूप हुशार लागायला लागतं माणूस तेव्हा तो चार्टर्ड अकाउंटंट होतो. आणि त्या मुलाचा सत्कार करायचा माझं भाग्य होतं की त्या आपल्या लेकाचा मला सत्कार करायची संधी मिळाली. आज आपला तो मुलगा पुण्यात राहतो, मोठा झालाय, त्याच्यामुळे आपल्या या पळशीचा आपला सुपुत्र चार्टर्ड अकाउंटंट झालाय, ही आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि आपण सगळे हा आरक्षणाचा लढा जो आपण एकत्र सुरू केलाय, त्याबरोबर तुमची ही बहीण तुमच्या बरोबर ताकदीने आयुष्यभर उभं राहील. आज बाळूमामांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण आलात. आपल्या सगळ्यांचं पळशीमध्ये मी मनपूर्वक स्वागत करते. आणि उद्या गुढीपाडवा आहे, गुढीपाडव्याच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र. येळकोट येळकोट.